मंडळी कसे आहात? नक्कीच मजेत असणार आहात. सो मी खूप हॅपी आहे, कारण आजपर्यंत मी जितकेही ब्लाऊज शिवले, जेही ब्लाऊज शिवले, सो ते फ्री ऑफ कॉस्ट शिवले, कोणाकडूनही मी चार्जेस घेतलेले नाही, म्हणजे पैसे घेतले नाही. सो मी तुम्हाला आधीही सांगितलेलं आहे, साड्या फॉल बिडिंग केल्या वगैरे, आधीचा ब्लॉग बघितला, दोन साड्यांचे मी पैसे घेतले नक्कीच. बट आता मी ब्लाऊज शिवत आहे, त्याचे मी पैसे घेतले आहे आणि मी त्यांना मी माझा कस्टमर <laughs> असं म्हणू शकते. यस, तर सो पण त्यांनी किती पैसे दिले मला आणि खरंच ते मला परवडले का? कारण मी या फील्डमध्ये नवीन आहे. मला इथं एरिया वाईज म्हणजे असं म्हणतात की प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे चार्जेस आहेत. सो मी ते सगळे बघितले, तर त्यानुसार मी ठरवले की हा आपल्याला एवढे एवढे घ्यायचे आहेत. सो प्लीज तुम्ही मला सांगा की हे चार्जेस मला परवडले का घ्यायचे आणि मी अजून एक जास्त घ्यायला हवे होते का? सो बट तुम्हाला मी तो ब्लाऊज दाखवते आणि हो, प्लस त्याच्यामध्ये मला कपसुद्धा बसवायचे आहेत आणि ते प्रिन्सेस कट आहे आणि ते प्रिन्सेस कटचे वेगळे चार्जेस आहेत, कटोरीचे वेगळे आहेत आणि सो असे वेगवेगळे चार्जेस आहेत. ब्लाऊज अस्तीन जर डिझाईनचे असेल त्याचे चार्जेस वेगळे आहेत, गळा वेगवेगळ्या डिझाईनचा असेल त्याचे चार्जेस वेगळे आहेत. बट मी याच्यामध्ये डिझाईनचाही गळा आहे, कपही टाकलेले आहेत आणि याचं पण आहे, प्रिन्सेस कट आहे आणि प्लस अस्तर आहे. सो ते चार्जेस मला परवडले का प्लीज कमेंट करून नक्की सांगा. आधी मी तुम्हाला ब्लाऊज दाखवते. ओके, तर हे बघा, हे कप्स आहेत. सो मी याला आधीच रेडी करून घेतले, याला अस्तर लावून घेतलं मी, हे बघा. आणि लिटरली हे साडी कट करताना खूप किचकट आहे बाबा, हा कपडा लांबतो. सो खूप केअरफुली मी हे कट केलं आहे सर्व. हे बघा, हे पार्ट आहेत त्याचे. तर मी गळा कट वगैरे केला नाही, तो नंतर करू आपण. हा मागचा पार्ट आहे. सो मंडळी तुम्ही बघत आहात कपडा किती पातळ आहे आणि मला त्याला शिवताना किती इरिटेट होत आहे. सो बघा, पण कसंही करून मला हे ब्लाऊज कंप्लीट करायचं आहे.
साडी सतरा.
आणि हे ट्रिपल अस्तरचं नाही, कारण कस्टमरनी मला तसं सांगितलं नाही, त्याच्यामुळे मला खूप त्रास होत आहे या ब्लाऊजला शिवताना, तुम्ही बघतच आहात. सो बघूया पुढे काय होते. तर मंडळी तुम्ही बघत आहात, हा आहे ब्लाऊजचा समोरचा भाग. तो मी आता तो स्टिच करत आहे.
Okay, here we go.
तर फायनली मंडळी पहिला पार्ट तर तयार झालेला आहे, पण आता दुसरा तयार करायचा आहे. आणि खरंच सांगते, शिवताना खूप त्रास झाला आहे. तुम्ही बघतच आहात किती पातळ कपडा आहे हा.
So असं दिसत आहे हे,
आता याला अटॅच करायचा अस्तर, पण त्याच्या आधी मला अस्तरही शिवून घ्यायचा आहे.
छान वाटत आहे.
सो मी आता याला एवढं अटॅच करून घेते.
ओके, सो हे कफ मला असे लावायचे आहेत, बट हे कफ तर मी लावून घेते, हे असे स्टिच करून घेते याला आणि हे याच्यावरती टाकते. पण मला एक आयडिया सुचली आहे. माझ्याकडे ही लेस आहे, तर ही लेस मी इथं लावण्याचा प्रयत्न करते, म्हणजे हे अजून छान दिसेल, उठून दिसेल हे ब्लाऊज. ओके, सो अशी चला let's try, बघूया माझ्याच्याने हे जमते का, ही लेस लागते का, कारण लेस खूप किचकट आहे, बघतच आहात तुम्ही. सो तरी पण मी ट्राय करते हे लेस लावायचा. या मी हा गुटखा चेंज केला आहे, हे बघा, हा आहे आपल्या शिलाईचा आणि हा दुसरा घेतला आहे मी बारका. सो बघूया मी जसा विचार करते तसं होऊ शकते का. तसं जर झालं तर सोन्याहून पिवळं. तर मंडळी तुम्हाला तर मी आधीच सांगितलं की ही अशी पट्टी लावायची आहे, पण आता ही अशी बसत नाहीये इथे, तर मी आधी धाव दोरा घेते आणि त्याच्यानंतर याच्यावर शिलाई मशीन मारते आणि तुम्हाला दाखवते ही कसे फिट झाले. ओके, फायनली कप्स लावून झाले आहेत बघा, आणि हे पण लावून झालं आहे बघा, किती छान लागली आणि दिसत आहे पण खूप सुंदर दिसत आहे बघा. सहज लावून बघितलं, म्हटलं चला कसं दिसते बघूया. सो छान दिसत आहे. गळा कट करायचा आहे, पण मी तो आता कॅनव्हासच्या मदतीने कट करणार आहे. तर मंडळी कॅनव्हास अगोदर मी टाचणीने व्यवस्थित सेट केलेला आहे त्या फॅब्रिकवरती आणि त्याचा पॉईंट काढलेला आहे. त्याच्यानंतर पेनाने मी त्याला आखून घेत आहे, तुम्ही बघतच आहात, आणि व्यवस्थित त्याला तेवढंच कट करून घेते, म्हणजे मला एक्स्ट्रा नको आहे. फॅब्रिक आणि कॅनव्हास सेम आले पाहिजे दोन्ही पण. आणि एक इंच अजून मी त्याला आखून घेत आहे, म्हणजे आतला भाग आपल्याला गळाचा येणार आणि जो साईडचा भाग आहे त्याच्यावरती आपण शिलाई मारणार, म्हणजे आपला गळा खूप छान असा व्यवस्थित निघणार. बघा किती छान दिसत आहे गळा. नवीन नवीन गोष्टी करत आहे, खूप मजा येत आहे मी हे करायला. सो आधी आपण त्याला कट करून घेतल्यानंतर त्याच आकाराचा कपडा कापायचा आहे, तेवढाच थोडा एक्स्ट्रा कापून घेते, अर्धा किंवा पाऊण इंच, आणि नंतर त्याला बारीक बारीक कट्स देऊन तो कपडा तिथं मला शिलाई करून फोल्ड मारायचा आहे, जेणेकरून तो व्यवस्थित आला पाहिजे, कारण तो आहे राऊंड शेप. तुम्ही बघत आहात. आता मी तेवढाच कपडा शिलाई मारून घेते आणि शिलाई मारल्यानंतर तो कपडा मी व्यवस्थित जो कापड आहे आपला जो मी स्टिच करून ठेवलेला आहे त्याच्यावरती घेऊन त्याचा मिडल पॉईंट आणि या कपड्याचा मिडल पॉईंट व्यवस्थित कट करून एकत्र तो तिथं स्टिच करायचा आहे मला.
Okay, here we go.
आता तुम्ही बघणारच आहात मी तसंच करणार आहे. तो हा कापड झाला आहे माझा तयार करून आणि मी व्यवस्थित आता हे अस्तर आणि आपलं जे पहिलं कपडा आहे ब्लाऊजचा तो एकत्र टाचपिनांनी व्यवस्थित सेट करून घेते, म्हणजे कपडा इकडे तिकडे सरकायला नको. आणि त्याच्यानंतर जो मी गडा तयार केलेला आहे तो गडा आता मला तिथं टाचणीने व्यवस्थित सेट करायचा आहे, म्हणजे मला तो कट करताना प्रॉब्लेम यायला नको. सो तुम्ही बघत आहात मी मिडल पॉईंट व्यवस्थित घेतला आणि तो सरकायला नको म्हणून मी त्याला टाचण्यांनी आधी कवर करून घेत आहे, कारण कपडा थोडा जरी इकडे तिकडे झाला तर गडा बिघडू शकतो. तो आधी त्याची मी केअर करत आहे आणि ते केल्यानंतर मी त्याच्यावरून आता शिलाई मारणार आहे, म्हणजे व्यवस्थित आपला गडा तयार होणार. सो तुम्ही बघतच आहात आता मी त्याच्यावरून शिलाई मारल्यानंतर तेवढा भाग मी कट करणार आहे. ओके, आणि तो कट केल्यानंतर तिथंच त्याला बारीक बारीक कट देणार आहे. तो बघा मी आता त्याला कट करत आहे आणि पाऊण इंच तो बाहेर थोडा सोडत आहे मी. पूर्ण गळा कट करून झालेला आहे आणि आता त्याला बारीक बारीक मला कट्स द्यायचे आहेत, म्हणजे कट्स देताना मला शिलाई करताना प्रॉब्लेम येणार नाही आणि कपडा आतमध्ये व्यवस्थित तो सेट होणार. सो असे बारीक बारीक कट द्यायचे आहेत. त्याच्यानंतर मी त्याला फोल्ड करते व्यवस्थित. एक्स्ट्रा कपडा उरलेला आहे, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, पण गळा त्याने छान येणार आहे. आणि आता हा आतमध्ये दाबल्यानंतर त्याच्यावरून मला शिलाई घ्यायची आहे. त्याच्यानंतर तो गळा खूप छान दिसेल, प्रिटी दिसेल, म्हणजे जसा हवा होता मला तसाच समोरून तो राऊंड शेप गळा आहे, तो तुम्ही बघतच आहात.
येता येता येऊन जाईल नवीन नवीन गोष्टी शिकायच्या.
आणि त्याच्यावरून परत आता मला एक छान एक बा टीप घ्यायची आहे.
त्याला अशी पूर्ण शिलाई मारून घेते आणि त्याला ही पट्टी लावते आणि ही अशी लेस लावते याला. सो अजून हे प्रिटी दिसेल त्याच्यामुळे ही अशी. ओके, सो अजून याचा लुक छान दिसेल. सो मी पटकन आता हे सगळं करून घेते. ओके, सो मंडळी फायनल हा असा लुक आला आहे. मी त्याला ही गळ्याला लेस लावली आहे. हा खालचा पार्ट ठेवलेला आहे मी, एक मिनिट. ओके, सो याच्यामध्ये मी कप्स टाकले आहेत. आणि हो, या साडीची जी लेस उरली होती ना, तर मी विचार केला काय करायचं, तर इथं फ्रंट पार्टला इथं जॉईन केली आहे आणि इथं जॉईन केल्यानंतर तो जॉईंट दिसायला नको म्हणून मी त्याच्यावरती हीच गळ्याची लेस इथं लावली आहे. सो अजून थोडं प्रिटी दिसेल, कारण गळ्यामध्ये जी लेस आहे ती जर इथं दिसली तर अजून छान लुक येणार, कारण हे विदाऊट अस्तीन आहे, सिवलेस आहे. सो त्याच्यामुळे मी हा असा क्रिएट केला लुक. ओके, आणि याला अजून आता याला तुरपाई करायची आहे, सो मला प्रॉब्लेम यायला नको म्हणून मी त्याला पिनअप केलेला आहे आणि याला तुरपाई करायची आहे गळ्याला. नक्कीच फर्स्ट टाईम आहे, सो त्याच्यामुळे जास्त गेला असेल हा भाग, तर त्याला मी फोल्ड करून घेणार. ठीक आहे, शिकता शिकता येऊन जाईल हळूहळू, खूप काही गोष्टी नंतर तिला दाखवणार. तर हा झाला फ्रंट पार्ट आणि हा आहे आपला बॅक पार्ट.
मागच्या गडालाही सेम प्रोसिजर आहे. मी आधी गडा आखून घेते, आखल्यानंतर मी त्याला व्यवस्थित पिनअप करते आणि एक इंच अजून थोडा एक्स्ट्रा क आखल्यानंतर तुम्हाला दिसतच आहे. त्याच्यानंतर त्याला कट करायचा आहे आणि जो फॅब गडा तयार होतो तो गडा मला तिथं सेट करायचा आहे कपड्यावरती. व्यवस्थित मिडल पॉईंट कापडाचाही काढायचा आहे आणि गड्याचाही काढायचा आहे आणि गडा इकडे तिकडे सरकायला नको म्हणून मी त्याला टाचण्याने सेट करून घेत आहे.
परफेक्ट आला आहे. इकडे तिकडे सरकायला नको म्हणून जस्ट लावते, कारण एक सरळ लाईन घेते मी ओढून याच्यावरती. सो जेव्हा मला बारीक लेस लावायची असते ना तर तेव्हा मी हा गुटखा चेंज करत असते. हे बघा, हे माझ्याकडे दोन आहेत. हे बघा, याने मला लेस लावायला खूप इझी जाते. हे माझ्या मुलीने मला गावाकडून दिले होते घेऊन आणि हे तर येतेच मशिनीसोबत.
तर मला गडाच्या आकाराची शिलाई घ्यायची आहे. शिलाई घेतल्यानंतर त्याचा जो एक्स्ट्रा फॅब्रिक आहे तो कट करायचा आहे आणि पाऊण इंच परत सोडायचा आहे. त्याच्यावरती कट मारायचे आहेत. उरलेला कापड आतमध्ये दाबून त्याच्यावरती शिलाई घ्यायची आहे.
सो फायनली मंडळी, हा बॅक पार्ट झाला आहे आपला रेडी. आणि थोडं इथं मी साडीची किनार लावली आहे, हे बघा. आणि इथं तुरपाई करायची आहे. सो याच्यावरती एक शिलाई मारणार मी. आणि फ्रंट पार्ट तर तुम्ही बघितलाच आहे. सो हा आणि हा याला करते आता मी जॉईन. आणि जॉईन केल्यानंतर ह्या आहेत पट्ट्या, कारण हा आहे सिवलेस. सो हा जॉईन केल्यानंतर ओके, सो असा जॉईन दिल्यानंतर हे जे आर्मोर आहे मी याच्यामधून अशा पट्ट्या लावून घेते आणि लावल्यानंतर याला अशा आतमध्ये दाबून घेते. आणि प्लस हा याला मागे हुक्स आहेत, सो हे मी नंतर कट करणार. रेडी. हे बघा, मी याला अशी पायपिंग केली आहे, छान वाटत आहे. ओके, मला याला इथं फिटिंग करायचं आहे दोन्ही साईडनी. याला फिटिंग करते. आणि
तर मंडळी याला फिटिंग करायचे आहे, नॉट्स लावायचे आहे आणि मागचे ब जे हुक्स आहेत, लुक्स आहेत ते तयार करायचे आहेत. त्याच्यानंतर बघूया आपण फायनल लुक ब्लाऊजचा. तर मंडळी तुम्ही बघत आहात आता ब्लाऊजचा फायनल लुक, ज्याला नॉट्स लावले आहेत, फिटिंग केलेली आहे. सो त्यामुळे अजूनच खूप छान प्रिटी दिसत आहे. बॅक हुकसुद्धा लावलेले आहेत आणि मी याचे पैसे घेतलेले आहेत अडीचशे रुपये शिलाई आणि सत्तर रुपये याच्यामध्ये कप टाक्याचे घेतलेले आहे. सो मला असं वाटते खूप कमी आहे, पण तुमच्या हिशोबाने सांगा मला कमी घेतले आहे की अजून जास्त घ्यायला हवे होते. सो प्लीज कमेंट नक्की करा आणि व्लॉग आवडला तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ब्लाऊजबद्दल तर नक्की कमेंट करा की तुम्हाला कसं वाटलं आहे ब्लाऊज, आवडलं की नाही. सो मला खूप छान वाटत आहे.
तर मंडळी, ब्लाऊज झाला आहे कंप्लीट. मी खूप एक्सायटेड आहे कारण मलाही नवीन नवीन गोष्टी शिकायला भेटत आहे. खूप किचकट होते ही साडी, पण शिकायला भेटलं मला की ब्लाऊज स्टिच करताना काय काय लक्ष द्यायला पाहिजे. सो.